नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक 8 जून 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये पुन्हा एकदा सुधारणा ही पाहावयास मिळालेली आहे. सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 250 वाहनांमधून 5000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी 1100 रुपये, जास्तीत जास्त 2500 रुपये आणि सरासरी 2300 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज 40 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली आहे. त्यामध्ये गुलटी कांद्याला 1600 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 2000 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 2800 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मोक्कल साईज कांद्याला 3000 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे 3200 रुपयांपासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला 3400 रुपयांपासून 3600 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.